शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. विश्रांती घेतलेला पाऊस पुन्हा सक्रिय, रात्रीपासून जोर वाढणार. पाहूया सविस्तर माहिती. मागील 24 तासापासून राज्यात पाऊस पुन्हा एकदा सक्रिय झाला आहे. रायगड, रत्नागिरी आणि सातारा जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झाला. पोलादपूर येथे 105 मिलीमीटर पाऊस नोंदवला गेला, तर नद्यांच्या पाणी पातळीतही वाढ झाली आहे. पुणे आणि सातारा घाटमाथ्यावर वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. मावळ परिसरात तामिणी येथे सर्वाधिक 190 मिलीमीटर पाऊस नोंदवला गेला. मुंबईसह ठाणे येथेही संततधार पाऊस झाला. गडचिरोली आणि चंद्रपूर येथे तुरळक पाऊस पडला, परंतु मोठ्या प्रमाणात पाऊस नोंदवला गेला नाही. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी तुरळक हलका ते मध्यम पाऊस झाला, ज्यामध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस नोंदवला गेला. बीड, लातूर, धाराशिव येथे ढगाळ हवामान होते, परंतु फक्त एक दोन ठिकाणी हलका पाऊस झाला. मराठवाड्यात पावसाचा जोर कमी होता आणि अनेक भागांत पाऊस अपेक्षेप्रमाणे झाला नाही, पण आज रात्रीपासून पाऊस वाढण्याची शक्यता आहे. याचे मुख्य कारण म्हणजे कमी दाबाचे क्षेत्र. दक्षिण पश्चिम बिहार आणि त्यास लागून असलेल्या पूर्व उत्तर प्रदेशात एक स्पष्ट कमी दाबाचे क्षेत्र आहे, तर उत्तर पश्चिम राजस्थानात एक कमी दाबाचे क्षेत्र आहे, जे याआधी डिप्रेशन होते आणि आता कमकुवत झाले आहे. हवेच्या या प्रणालीमुळे राज्यात विश्रांती घेतलेला पाऊस काही प्रमाणात पुन्हा सक्रिय झाला आहे. हवामान विभागाच्या ताज्या माहितीनुसार उद्या सकाळपर्यंत राज्यातील गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, अमरावती या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तर अहिल्यानगर, बीड, उस्मानाबाद, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांना हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. राज्यातील उर्वरित जिल्ह्यांना कोणताही विशेष इशारा देण्यात आला नाही, पण काही ठिकाणी हलक्या पावसाच्या सरींची शक्यता आहे.